राम राम मंडळी, रामकृष्ण हरी. मंडळी, आज आहे अक्षय तृतीया, म्हणजेच गावाकडे याला आकिती असं म्हणतात. आपली जी पूर्वज लोक आहेत, समजा तुमचे आजोबा वारलेले असतील, तुमचे पणजोबा म्हणजेच आजोबांचे वडील वारलेले असतील, तुमचे जे कोणी कुटुंबामधले पूर्वज वारलेले असतील, ते या दिवशी, या आकितीच्या दिवशी कावळ्याच्या रूपानं आपल्या घरी येतात असं समजलं जातं. मग त्यांच्यासाठी आपण वरण भाताचा नैवेद्य वरती ठेवतो, पुरणपोळीचा किंवा आमरसाचा नैवेद्य ठेवला जातो आणि ते आपले पित्र जे आहेत, ते पूर्वज आहेत, ते कावळ्याच्या रूपाने येतात आणि त्या भोजनाचा आस्वाद घेतात, ते तृप्त होतात असं म्हटलं जातं. मग हे नेमकं याच्या मागं सत्य काय, याच्या मागं नेमकं तथ्य काय, हे आता आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर नमस्कार मंडळी, माझं नाव सावता रणदिवे, आपलं सर्वांचं सावता रणदिवे Talks मराठी या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. हक्काने आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि नक्की काय समस्या असतील, अडचणी असतील किंवा आपल्या व्हिडिओबद्दल काय मत असेल कमेंट करून नक्की सांगा. तर आपण आजच्या व्हिडिओमधून अक्षय तृतीया म्हणजेच आकिती या सणाबद्दल सत्य जाणून घेणार आहोत की नेमकं खरंच आपले पूर्वज, आपले आजोबा पणजोबा जे वारलेले असतील ते खरंच या सणादिवशी कावळ्याच्या रूपानं आपल्या घरी येतात का? आपण ठेवलेला नैवेद्य ते खातात का? काय ही निव्वळ अंधश्रद्धा आहे? याच्या मागं नेमकं काय शास्त्र आहे का, अध्यात्म आहे का, हे आपण जाणून घेणार आहोत. तर मंडळी, सुरुवातीलाच तुम्हाला सांगतो की अक्षय तृतीया म्हणजे या दिवशी जर तुम्ही चांगल्या कामाला सुरुवात केली तर ते काम पुढे जाऊन कधीही नष्ट होत नाही. नावामध्येच आहे अक्षय, क्षय होणार नाही. आणि मंडळी, याच दिवशी श्रीकृष्णाची आणि त्याच्या मित्राची सुदाम्याची भेट झाली होती आणि याच दिवशी त्यांच्या मैत्रीला सुरुवात झाली होती. सुदाम्यानं श्रीकृष्णासाठी पोहे दिले, श्रीकृष्णाने ते खाल्ले, श्रीकृष्ण अगदी तृप्त झाले आणि त्यांची अक्षय अशी मैत्री त्या ठिकाणी रूढ झाली. ती मैत्री कधीही संपणार नाही, कधीही संपलेली नाही. बघा मंडळी, महाभारतामध्ये श्रीकृष्णाची आणि सुदाम्याची झालेली मैत्री आजही कायम आहे. त्या भगवंतानं श्रीकृष्णानं युगे युगे कितीही जरी रूप धारण केली, कितीही अवतार धारण केले, तरी प्रत्येक अवतारामध्ये त्याचा मित्र तो सुदामा श्रीकृष्णाच्या सोबत आहे. प्रत्येक अवतारामध्ये श्रीकृष्णाची आणि सुदाम्याची ही भेट होतच आहे.
याच्याबद्दल आता जर जास्त सगळ्या गोष्टी डिटेल्समध्ये असे इसकटून सांगायच्या म्हटलं तर अगदी 1-2 दिवस पण पुरणार नाहीत. त्याच्यामुळे हा मुद्दा आपला मेन नाही, हा इथे ड्रॉप करतो. आणि मुख्य मुद्दा आपला हा की खरंच या अक्षय तृतीयेला आकितीला आपले पूर्वज आजोबा पणजोबा जे वारलेले आहेत ते कावळ्याच्या रूपाने येतात का? तर मंडळी नक्कीच येतात, 100% येतात. कारण जे काही आपले धार्मिक सण आहेत याच्या मागं नक्की 100% काहीतरी शास्त्र असतं, याच्या मागं नक्की 100% काहीतरी अध्यात्म असतं आणि अध्यात्म ही अंधश्रद्धा नाही. त्याच्यामुळं आपल्या घरी अक्षय तृतीयेला आकितीला त्या कावळ्याच्या रूपानं आपले पूर्वज येतात, आपले आजोबा पणजोबा येतात. ही अंधश्रद्धा नाही, हे अध्यात्म आहे आणि अध्यात्म हे सत्य आहे. आणि आज अक्षय तृतीयेचा दिवस आहे. आज सकाळी या ठिकाणी व्हिडिओ बनवतोय मंडळी आणि नेहमीचे आपले व्हिडिओ तुम्ही बघितलेलेच असतील. प्रत्येक व्हिडिओ बनवत असताना इथे वेगवेगळ्या पक्ष्यांचा ओरडण्याचा आवाज येतो. आता पण येत असेल तुम्हाला कदाचित, परंतु माईकमुळे येत नाही. परंतु कधीही मला या वर्षभरामध्ये कावळ्याच्या ओरडण्याचा आवाज आलेला नाही. परंतु पाठीमागे मोठा पाझर तलाव आहे आणि त्याच्यामध्ये झाडे आहेत, त्या झाडांवरती कावळ्याच्या सकाळपासून ओरडण्याचा आवाज येतोय. नक्कीच याच्या मागे काहीतरी तथ्य असावं. आणि खरं तर कोणत्याही शुभ कार्याची या दिवशी सुरुवात करायची असेल, शेतजमिनीची खरेदी करायची असेल, घराची खरेदी करायची असेल, गाडीची खरेदी करायची असेल, एवढंच नव्हे तर लग्न या दिवशी जर करायचं असेल तर ते अतिशय पवित्र समजलं जातं. आणि विशेष म्हणजे या दिवशी जर लग्न किंवा जे काही शुभकार्य करायचे असतील याच्यासाठी विशेष काही वेळेचा मुहूर्त, सणाचा वाराचा मुहूर्त काही बघायची गरज नाही. अक्षय तृतीया असेल तर कोणत्याही वेळेला तुम्हाला बंधन नाही. तो मुहूर्त पूर्ण दिवसभराचा मुहूर्त हा शुभ असतो. तर धन्यवाद मंडळी. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. रामकृष्ण हरी माऊली. सपोर्ट करा. खूप खूप धन्यवाद.